तर वैष्णवीचं बाळ तिच्या आई-वडिलांकडे सोपवा, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी अशा सूचना दिलेल्या आहेत. राष्ट्रवादीच्या दोन नेत्या कसपटेंकडे हे बाळ आता सोपवणार आहेत. vaishali nagwade आणि rupali patil यांच्यावर ही जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. आताची एक आणखी एक अपडेट या बातमीतली, दोन नेत्यांवर हे बाळ अनिल कसपटे यांच्याकडे सोपवण्याची जबाबदारी आहे. तर पुण्यातल्या वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणाची राष्ट्रीय महिला आयोगानं गंभीर दखल घेतली. राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष विजया रहाटकर यांनी महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालकांना पत्र लिहिले. पोलिसांनी निष्पक्ष तपास करावा अशा सूचना आयोगानं दिल्यात. काय लिहिले या पत्रामध्ये राष्ट्रीय महिला आयोगानं बघा. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणाची राष्ट्रीय महिला आयोगानं गंभीर दखल घेतली आहे. अध्यक्ष विजया रहाटकरांनी राज्याच्या पोलीस महासंचालकांना पत्र लिहिले. पोलिसांनी निष्पक्ष तपास करण्याच्या सूचना त्यांनी दिल्यात. आरोप खरे असल्यास सर्व आरोपींना तात्काळ अटक करावी. महिला आयोगानं महाराष्ट्र पोलिसांकडून या प्रकरणाचा अहवाल मागवलाय. तर vaishnavi hagwane यांच्या बाळाचा ताबा आज वैष्णवीच्या आई-वडिलांकडे देण्यात येईल असं राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी सांगितले. वैष्णवी यांचं दहा महिन्यांचं बाळ राजेंद्र हगवणे यांच्या मावस भावाकडे होतं. आज कायदेशीर मार्गाने कारवाई करत बाळाचा ताबा वैष्णवीच्या आई-वडिलांकडे देण्यात येणार आहे.
राजेंद्र हगवणे आमच्या पक्षाचे पदाधिकारी नव्हते, त्यांचा मुलगा हा आमच्या संघटनेत काम करत होता, त्याची सुद्धा हकालपट्टी करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे कोणत्याही गुन्हेगारी व्यक्तीला आम्ही पाठीशी कधीच घालत नाही. शेवटी न्याय देण्याची भूमिका ही सुरुवातीपासून राहिलेली आहे आणि यामध्ये न्याय मिळेपर्यंत आम्ही पाठपुरावा करत राहू. यामध्ये एक गोष्ट अशी होती की आरोपीला पाठीशी घातलं जाते अशी होती किंवा आदरणीय अजितदादा लग्नात गेले. शेवटी लग्न सोहळा हे आमंत्रण सगळ्यांना असतं. नेते म्हणून कार्यकर्त्यांच्या कोणा कुणाच्याही लग्नात बोलवलं तर दिवसभरात आम्ही अनेक ठिकाणी जात असतो. त्याच्यामुळे पुढे काय होणार आहे हे आपल्याला माहीत नसतं.